हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in marathi आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा प्रकारे सुंदर तोरणपट्टी कशी विणायची हे बघणार आहोत. खूप सोपी आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. तर याला बॉर्डर कशी विणायची हे आपण तोरणाच्या पार्टमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी पिवळा कलर घेतलेला आहे, तुम्हाला हवा ते कलर घेऊ शकता, आणि बारा एम एमचा क्रोशा घेतलेला आहे. चला तर मग विणायला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला एक सिंपल गाठ मारून घ्यायची आहे. सिंपल गाठ मारल्यानंतर इथे आपल्याला एकूण पंधरा साखळ्या विणायच्या आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. पंधरा साखळ्या विणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आणखीन तीन साखळ्या विणायच्या आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे, दोन आणि तीन. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या चौथ्या साखळीवर एक खांब घालायचा आहे, म्हणजे एकूण आपले दोन खांब तयार होतील. असंच आपल्याला आणखीन पुढच्या दोन साखळ्यावर एक एक खांब घ्यायचा आहे, म्हणजे एकूण पाच खांब विणायचे आहेत. एकूण पाच खांब विणल्यानंतर आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या आहेत. इथे मी एकूण पाच खांब विणलेले आहेत आणि आता दोन साखळ्या घेतलेल्या आहेत. आता दोन साखळ्या घेतल्यावर आपल्याला ह्या खालच्या दोन साखळ्या स्किप करायच्या आणि तिसऱ्या साखळीवर एक खांब घालायचा आहे. ह्या तिसऱ्या साखळीवर एक खांब घालायचा आहे. परत आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या आहेत आणि परत दोन साखळ्या स्किप करून ह्या पुढच्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला आणखीन एक खांब घालायचा आहे. म्हणजे इथे आपण चार खांब चार साखळ्या स्किप केलेल्या आहेत, म्हणजे एकूण आपले अकरा खांब येतील. इथे आपल्याला चार खांब स्किप करायचे आहे. आता पुढच्या चार साखळ्यावर आणखीन आपल्याला चार खांब घालायचे आहेत. तीन, चार आणि हे पाच, म्हणजे पहिला एक खांब, एकूण आपले पाच खांब झालेले आहेत. हे बघू शकता, इथे सुरुवातीला पाच आणि शेवटी पाच आणि मध्ये एक खांब घातलेला आहे. दोन दोन साखळ्या आपण स्किप केलेल्या आहेत. तर असंच आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये कंप्लीट करायचं आहे. आणखीन मी एक बनवून दाखवते. सर्वप्रथम तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि परत आपल्याला पुढच्या चार खांबावर चार खांब घालायचे आहेत. दोन, तीन आणि चार आणि हा शेवटचा पाचवा खांब. पाच खांब झाल्यानंतर परत आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या आणि परत जे आपण पहिला खांब घातलेला आहे त्या खांबावरच आपल्याला आणखीन एक खांब घालायचा आहे. परत दोन साखळ्या घ्यायच्या आणि परत पुढच्या पाच खांबावर पाच खांब घालायचे. खूप सोपी आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. हे बघू शकता, इथे मी दोन लाईन कंप्लीट केलेल्या आहेत. अशाच आपल्याला पूर्ण लाईन कंप्लीट करायच्या आहेत. हे बघू शकता, इथे मी दोन लाईन कंप्लीट केलेले आहेत. असंच आपल्याला कंटिन्यू विणत जायचं आहे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. हे असंच मी पूर्ण जेवढी मला तोरणपट्टी हवी आहे तेवढी कंप्लीट करून घेणार आहे. तुम्ही पण जेवढी तुम्हाला हवी आहे तेवढी कंप्लीट करून घ्या. हे बघू शकता, इथे मी इथपर्यंत कंप्लीट करून घेतलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.